धुळे जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प जाहीर ग्रामीण विकासावर भर कृत्रिम तंत्रज्ञानाचा वापर धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या उपस्थितीत दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा सत्तावीस कोटी अठ्ठावीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला या अर्थसंकल्पात ग्रामीण भागाच्या विकासावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले ग्रामीण भागातील आरोग्य सेवा सुधारणे शिक्षणाची गुणवत्ता वाढविणे महिला आणि बालकांच्या विकासासाठी योजना राबविणे शेतकऱ्यांसाठी कृषी योजना पशुसंवर्धनाला प्रोत्साहन देणे कार्यक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करणे आणि ग्रामीण भागातील रस्ते सुधारणे यावर भर देण्यात आला प्रशासनात कृत्रिम तंत्रज्ञानाचा वापर करणे ग्रामीण भागातील महिला आणि पुरुषांसाठी कर्करोग तपासणी कॅन्सर स्क्रीनिंग सुविधा उपलब्ध करून देणे प्राथमिक शाळांमध्ये

त्याचप्रकारे मॉरेल अंगणवाडीचा विकास करता त्यासाठी केलेला आहे के पशुवैद्यकीय खात्यामध्ये आपल्याकडे काही नॅशनली रिकग्नाईज ब्रीड आहे त्याचा विकाससाठी आपण तरतूद केलेली आहे असे करताना जास्तीत जास्त ग्रामीण भागातील घटकांना लोकांना आपल्या बजेटमार्फत बजेट मार्फत कसा फायदा देता येईल यासाठी सर्व विभागाच्या सहकार्याने आणि वित्त विभागाच्या सहकार्याने आपण या बजेटमध्ये प्रयत्न केलेला आहे सर्वांशी मला सांगायचंय की दरवर्षीच्या बजेट अंमलबाजातून हे दिसून येतं की काही विभाग सक्रिय राहून त्यामुळे चांगली अंमलबजावणी करतात आणि काही विभाग हे अंमलबजावणी करताना मागे राहू लागतात हे बजेट इज नॉट अ रिजल डॉक्युमेंट फॉर अस कम अफ विथ बेटर इम्प्लिमेंटेशन इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन आणि आगळं वेगळं नाविन्यपूर्ण करण्याची धमक यांनी दाखवली दिस बजे, बजेट दिस ओपन फॉर दॅट जेव्हा आपण बेसिक बजेट पासून इम्प्लिमेंट करताना या डिफरन्सिएशन जेव्हा नियोजन विचार करू हे मी आजच या बजेट मांडताना तिथं ओपनली सगळ्यांसमोर मांडू इच्छितो कारण की मागच्या वर्षीच्या बजेटचा आढावा घेताना हे दिसून आलं काही विभाग चांगली अतिशय चांगल्या प्रमाणे जर आपण करतात करता तर पुनश एकदा मी प्रशासन तसा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा म्हणजे धुळे या नात्याने दोन हजार पंचवीस सव्वीच्या मूळ अंदाजपत्रासाठी आपण सर्व विभागांचं वित्त विभागाचे विशेषता त्यांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या वर्षासाठी हे बजेटची इम्प्लिमेंटसाठी आपण सर्वांना शुभेच्छा देतो धन्यवाद